बाई! नंदीवाले मामा तुम्ही इकडं व कुठं? नंदीवाले मामा तुम्ही इकडं व कुठं? कुठं? कुठं?
काय फळवाय आलो इथं गावांमध्ये. लेका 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 काय वजन, ए गेले गेले वजन टाकलं बोलण्याचं बाय.
काय रे, काय म्हणाले? काय म्हणाले बाई?
ए म्हणलं बाई, काय म्हणले?
ए बाई,
अगं bye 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 bye, नंदीवाले मामा तुम्ही हे केलं हो, नंदीवाले मामा तुम्ही हे केलं हो, कुठं कुठं?
दिसतीस नंदीवाला, अशी कोण म्हणाली?
ती बाय म्हणाली, नंदीवाला म्हणाली, बाय म्हणाली, शेट उपट म्हणाली.
काय म्हणाले? अशी कोण म्हणाली? काय म्हणाली? बाई आहे, सुंदर आहे, देखणे आहे. <laughs> तुझं नाव काय म्हणाव? नाव
बाईला मी विचारू, आपलं नाव काय?
माझं नाव अनुराधा.
अनुराधा गोड तुझा गळा दुर्णाशी पाहू नको. अनुराधा गोड तुझा गळा दुर्णाशी पाहू नको. रंगान ग गोरी न दिसतीस पोरी, जवळ ये जवळ ये जवळ ये.
नालायकानो,
या.
हाय हाय, आपण दर्शनाला आलेलो आहे. सुंदर आहे, देखणे आहे.
आता एक काम करा.
एक करा, हे 5 रुपये घे, त्यातले 3 त्याला दे आणि 5 तुला तसंच असू दे.
हा काय हिशोब
जावा लवकर,
ते ते ते
आता यो हिशोब कराय मला धोंडा महिना लागणार.
जावा लवकर, थांबू नका, जावा.
पाचातलं आणि 5
3 त्याला दे, 5 तुला तसंच असू दे.
वाटणी करू की नाही?
आता 5 दिले ती वाटणी करायची असली तर गावांमध्ये करू नको, पैसा यो जीवाचा घात आहे.
खरंय खरंय.
मगाशा धरणं म्हणते ती यसनी दोघांनी गाठायचा तमाशा मोडल्या.
हा, तुझ्या पैसे लई पैसे साचले.
पाचातलं 3 आणि 5.
त्याला दे, तुलाच असू दे.
मनात
आता काय याला 3 दिल्या मला काय शेटर आहे.
<laughs> किती सुंदर आहात, किती देखणे आहात. <laughs> आपलं नाव अनुराधा.
हो.
तुला पाहिल्यापासून माझं तुझ्यावरती प्रेम बसलेलं आहे.
काय करायचं, मला तर बाई विचारच पडलाय आता. गडी सुंदर आहे, देखणा आहे, माझ्या नवऱ्यापेक्षा तर किती भारी आहे. असं करते, तो म्हणतो का नाही तुला बघितल्यापासून माझ्या मनात कसं तरी होतंय. जाऊ दे, मी त्याला आता प्रेमाला कबूलच होते.
आता याच ठिकाणी आपण थांबायचं नाही. तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग चला आमच्या राष्ट्राला निघून जाऊया.
चालतंय, हो जाऊया, चला.
चला निघायचं का? चला. वेळ झाला, पुढचं गाणं वेळ झाला.
तात्या 15 मिनिटं राहिलेले आहेत.
तात्या वेळ झालेला आहे,
15 मिनिटात वगनाट्य बी कळणार नाही आणि काहीच कळणार नाही.
काहीच कळणार नाही. असू द्या की आणि काय आहे, चला चला रे चला.
त्यासाठी ए चला.
अनुराधा, ए अनुराधा, म्हणजे आल्या का तिकडे अनुराधा? मगाशी नाश्त्याला तिकडे गेली होती, आले का अनुराधा?
अनुराधा कुठे गेली?
अनुराधा, माझं म्हणणं आहे अनुराधा आल्या.
कोण दाखविले वाट, कोण दाखविले वाट, भोवऱ्यात जीवन नौका लाते भरतीला गुरुदेवा रे सांग तुझ्या आईने कोण दाखविले वाट. निर्वाणी
फशी.
ठेवलंस, लघवीला गेल्यात.
ए ए ए ए मी काय बोललो? मी नाही का नाही, माझी आई शपथ नाही त्याला. ए अनुराधा, अनुराधा, आलो आलो अनुराधा, अनुराधा.
अन गोड गोड बोल र झवाड बाई
अरे तुमचं काय चाललंय, माझं काय चाललंय?
सखे ग नाहनीत का मुतली.
तोंडात मुतू दे का? ए
काय रे,
हो
तुम्हाला मी शंभो महादेवाच्या भक्तीला पाठवला होता ना, पण तुम्ही दोघं आला, राजकुमार कुठे आहे?
हो, काय झालं, देवळात गर्दी लई आणि महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही आपलं परदेशीना बाहेर पडलो
परमार
बाय बाय.
काय
आणि तेवढ्यात त्यांची आमची झाली चुकामुक.
काय म्हणतात नाही काय?
आणि ऐकताय काय तुम्ही?
म्हणजे ती राहिले.
आता खरं सांगाय जावावं तर आमच्या अंगलटी येणार आहे.
आता कसं गोड वाट,
आता कसं गोड वाटलं? हितच आवाज, होच आवाज.
आल्या का मी तुझी बायको आहे मी. आता यानं वायच कमी घातला होता कवटाळा आणि काढला होता अवटाळा.
ए तू तिच्याकडे दिसतोय नाही का?
का मी बायको आहे मी.
अनुराधाच्या गळ्यात नवरत्नाचा हार होता. त्या बघा मणी पडले, त्या बघा इथं चाली.
अरे
थांब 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 थांब, पक्क का बाईल याड वाईट आहे.
धनियाड बायल्याड
धन याड, बैल याड आणि बैल याड, त्याच्या जवळ जाची बिची का तुला सोसायचं नाही, मी सोसलं या.
लय वाईट. मी त्याच्याजवळ जाया खोळा आहे, बघितल्या तुझी अवस्था मी.
एक काम करूया, महाराजांच्या कानावर गोष्ट घालूया.
काय
महाराजे, आपल्या दरबारमध्ये एक वेडा माणूस आलाय,
अरे काय प्रकार आहे?
तो म्हणतो हितच आहे.
कोण आहे?
काय कळाय मार्गाने त्याला विचारा तुम्ही.
ठीक आहे सर, मागा
आम्ही बोललो की आम्हाला कवटाळा घालतोया.
मागा सर.
दिसतोय तसा. आणि लगीन करावं का प्रेम करावं? अगे लगीन करावं का प्रेम करावं?
आणि सांग तुझ्यासाठी मी काही करावं, सांग तुझ्यासाठी मी काही करावं, सांग तुझ्यासाठी मी काही करावं.
करावं करावं करावं, काही करावं सांग तुझ्यासाठी मी काही करावं, आणि सांग तुझ्यासाठी मी काही करावं.
ए काय रे, ही फळं नाही, मला जरा याचा संशय येतोय.
ते कशाचा?
ह्यो असाच रडून जाऊ न मागाय
आता काय रडून मागतोय होईल?
हा पुढे
त्याची परिस्थिती काय झाली आज तू
गावतोय करंगळी आणि घालतोय अंगठा.
आणि अंगठा घालू दे, घालू दे. या महाराज एक
काय भानगड आहे?
नमस्कार राज. तुम्हाला पाहिले की माझ्या डोक्यातलं वेळ निघून गेलं.
असं काय?
मी फक्त त्या नवरत्नाच्या हाराच्या दिशेनं तुम्ही तुमच्या राजवाड्यापासून पोहोचलो.
बरं मग
माझी सौभाग्यवती तुमच्या वाड्यामध्ये आल्या.
वाड्यामध्ये
हे बघा, ते बघा ती म्हणे, बघा बघा ते आहेत का नाही म्हणे.
सशाचा कसा पावलाव माग काढते ती तसा यो मन्याव हिता आलाय.
बर ठीक आहे, मागे सर.
थांबा, एक काम करू
काय
आल्या का
का, मग तुमचे राजकुमार आलेले, येऊ का बोलून?
आलेले आहेत त्यांना बोलवून घे.
पुतळी गावली, त्यातली पुतळी त्या मण्यातली.
असं कर की माझे शेट घेऊन बांध की कम.
तुझी शेट जाळ केल्या का रांडच्या?
राजकुमार आला.
थोडीफार विश्रांती घेऊ म्हटलं तर सारख्या बोंबा मारत असतात.
गेला तू
आणलेली वस्तू कशी लागते?
वाट टाकले का? वाट
हा बोट टाकले का?
कशाच
काळी 4 ते काळी 5 ला लागली पाहिजे.
सलांग ए वस्तू ए
सणा आहे ना, व्यवस्थित आहे ना? बाबांनी बोलवले तुमच्या.
कोणी त्यातलं काय नाही ना?
नाही नाही, आम्ही काय सांगितलेलं नाही.
त्यातलं काय नाही ना?
तुम्हाला का करायचं आहे, जावा की तुम्ही.
एक नंबर आहे वस्तू.
आम्हाला काय सांगितलं काम, सोड बोखाड म्हटलं की सोडणार, पुन्हा उडतंय ते बघायला.
नाही सोड आमच्यावर. बाबासाहेबांच्या चरणी ते काल साष्टांग.
नमस्कार. हरामखोरा, नीच नादान माणसा, तुला मी शंभर महादेवाच्या दर्शनासाठी पाठवला होता. काय भानगड आहे?
आपण दर्शन घेतलं का नाही?
हा
कोणाच घेतलं? शंभो महादेवाचं.
आता गंमत अशी झाल्या, महादेवाचं दर्शन घेतलं, पण आता तुम्हाला सांगायचं परशुरामाची आई गावली आहे तुम्हाला.
प्रिया, आता बाबासाहेब काय
आता एक काम करा, देव बिवस गेले ती का?
बिल भरतोस का बिल?
राजकुमार,
तुम्ही काय सांगितलं?
मी सांगितलेलं नाही, पण इकडे इकडे तुम्ही घडलेली परिस्थिती सत्य आहे ती सांगा. आणल्या म्हणाव मी तुम्हाला काय करा. हा बघा, दिवस गेला असलं तर तुमचं नाव सांगित नाही.
बोला.
बाबासाहेब, तुम्ही म्हणताय ते त्रिवार सत्य आहे.
सत्य आहे म्हणजे तू आणलं असं मूर्खा.
आणलेले आहे. हो. तारा किंवा मारा, चूक माझी झालेली आहे.
असं छोटे सिंग मोठा सिंग, कुठे आहे ती वस्तू?
होय.
ते बाय आणल्या का नाही तेवढी जाऊन घेऊन ये. बर का, आज तुमच्या नावाला कलंक लावला.
अरे
आज तुमच्या म्हणलं नावाला कलंक लावलाय.
तुम्ही कुठे होता?
मी महादेवाचं दर्शन घेऊन पुढं आलो, पण मला असं म्हणायचं माझ्यासारखा नसला पोरगाच काढला. बघा,
तर माग
आज तुम्हाला सांगायचं कुठल्या नाही कुठल्या घराला पदूर लागलाय का नाही?
कशाचा कशाचा? तर माग
काय भ्याच नाही, तुम्ही काळजी करू नका. 11व्या महिन्यात तुमची डिलिव्हरी करतो.
डिलिव्हरी करतो काय पार्सल करतो तुझ्या का?
ए मूर्ख माणसा, शांत असायचं ना, जीभ कापीन. ए
कोण आले कोण?
हीच वस्तू
त्या माणसाला बोलवून घ्या.
या लोकमान्य टिळक आयला
लोकमान्य टिळक नव्ह.
मग
आल्या का तो मगाचा माणूस तो तुला आवडल्याला.
ही वस्तू आहे ती महाराज धावते ती बघा.
तर मागा या पुढं. ही वस्तू आपलीच का?
बरोबर आहे, विचारा त्याला, विचारा.
हे आपला नवरा नाही.
नाही, नाही ओळखत, नाही ओळखत, नाही.
यांना ओळखत नाही, ओळखत नाही. काय रे हरामखोरा?
थांबा थांबा, कशाला तुम्ही कालवा करतायसा?
ए लगा मरे काय घालू दे की मागे लेका लेका ही तर हाल होया लागले आपले.
ही म्हणती नवरा माझा येऊ नव. हा बाई,
आग कावा तरी कुठं तरी
अन कवा तरी कुठ तरी तुला पाहिल्यासारखं वाटतंय, पाहिल्यासारखं वाटतंय, कवा तरी कुठ तरी
तेव्हापासून माझ्या सारखं मनात खटाखट, तेव्हापासून माझ्या सारखं मनात खटाखट.
कवा तरी कुठ तरी तुला, कवा तरी कुठ तरी तुला
पाहिल्यासारखं वाटतंय, पाहिल्यासारखं वाटतंय.
या व्यक्तीला ओळखता का?
नाही हो, अहो नाही ओळखत.
धोतराव,
बंडीव
दंडकीव.
अहो नाहीच ओळखत मी.
अरे झाडवानू घेऊन ते धक्के त्याला
थांबा थांबा, कालवा करू नका, वस्तू तुम्हालाच मिळणार आहे. आ सामान बघितलं का यांचं?
पायात आहे ती, पायात पायात चप्पल पाहिले का?
अहो मी खरंच यांना नाही ओळखत.
पाहिलं का सत्यपती वार्ता धुतल्या तांदळासारखी.
आणि रात्री आलेला कोण होता?
राजे,
ए म्हणते माझा नवरा नव ये
ही बाय म्हणते की मला ओळखत नाही, पण माझी एक वस्तू या बाई बसे.
नाही वस्तू ठीक आहे.
होय, विचार आहे का नाही?
तो म्हणते त्याला मी ओळखत नाही, तो माझा कोणी सुद्धा नाही.
नाही ओळखत, कोणी सुद्धा नाही.
मग त्याची वस्तू तुझ्याकडे आहे बघ आठवणीदान.
नाही. अहो खरंच नाही.
ए
असल पण देणार नसणार
तुम्हाला विचारलंय का?
त्यांच्या.
तुम्हाला विचारलंय का? वस्तू तो तुझ्यापाशी नाही ना?
नाही नाही नाही.
ती म्हणती त्याची वस्तू माझ्याजवळ नाही.
भगवंता, ए महादेवा, अरे तू सांगितलं तर मला आकाशवाणी करून राहिलेलं 30 वर्ष आहे, त्याचं 15 वर्ष सौभाग्यवतीला आणि 15 वर्ष मला. आणि ते म्हणते माझं काही वस्तू नाही, तिला दिलेले 15 वर्ष आहे, तू माझा मला मागं द्या, माझा मी हाय असं निघून.
महाराज सुन मेली. वहिनी, आता गेल्याला मटण कोण खायचं?
मरण पावली. त्याला म्हणाव तुझी जर पत्नी असेल खरोखर तर साजीवंत करून घेऊन जाणार.
हा हा,
तर मागा इकडे इकडे इकडे.
तुझी जर खास तुझी जर बायको असेल तर तिला साजिवंत कर आणि घेऊन जा.
असा बाईची जात आणि मसराची जात काय दोन नाही.
हो.
भगवंताने जन्माला घालताना बाईच्या जातीला चार जातीमध्ये घातल्या. एक शंकिनी, दोन डंकिनी, तीन नागिनी आणि चार पडद्यात आत असते ती पद्मिनी.
आणखी असा.
पायाच्या नखापासून डोकीच्या केसापासून बाईच्या जातीला बांधलेले सागराचा अंत लागला, पण बाईच्या जातीचा अंत लागला नाही.
अंत.
पण असू द्या, भगवंतानं शब्द दिलेला आहे तो मी पाळणं माझं आद्य कर्तव्य आहे.
बरोबर आहे.
महादेवा, 15 वर्षाचा विषय मी तिला तसं दिलं, तिला साजवंत करा.
धनी, अहो या ना धनी. अहो तुम्ही कुठे होता?
होय अनुराधा,
असू द्या, ते होती गाडविनी जवळ. आता एक काम करा, आई किंवा बहीण म्हणा, पाया पडा.
काय करू कोणाच्या बायकांच्या बायका
चुकलं माझं धनी, मी थोडं भावनेच्या भरात येऊन मी थोडं विसरून गेले होते.
असू द्या अनुराधा.
समुद्राचा अंत लागला पण बाईच्या जातीचा अंत नाही लागला.
तू का जन्म दिली?
आई धरतो तुझा पायी लागतो चरण. तू गजलवादी आई धरतो तुझा पायी लागतो चरण. हे पहा, खेळ कुणाला दैवाचा कळला हे वगनाट्य, अर्थात 15 वर्षाचं आयुष्य.
प्रिय रसिक हे रसिक बंधू, वगनाट्याचा शेवट झालेला आहे. mahadevraomanavkar लोकनाट्य tamashavagnatya मंडळातून घडलेली सेवा काय चुकूबाग झाली असेल मला तुम्ही सागरात, तुम्ही माझे मायबाप आहात, तुम्ही माझे अन्नदाता आहेत, मला उदाहरण करण्याला माफ करा. आणि असंच जर भागात आलो असंच बहुसंख्येने उपस्थित राहावा आणि आज माझ्या असताना संपूर्ण mahadevraomanavkartamasha मंडळाला आशीर्वाद द्या. आता या ठिकाणी आता आमच्याच बहिणीबाई.